भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचे तीव्र पडसाद राज्यभरात उमटताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राज्यभरात आक्रमक पवित्रा घेतल्याचं आज ठिकठिकाणी दिसून आलं. कोल्हापुरातल्या कार्यकर्त्यांनी पडळकरांची प्रतिकात्मक अंत्ययात्राच काढली, फोटोला जोडे मारले तर जयंत पाटलांच्या सांगलीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पेठ सांगली मार्गच जाम केला. नांदेडमध्येही महात्मा फुले चौकात राष्ट्रवादीने पडळकरांच्या विरोधात तीव्र आंदोलन केले. कुत्र्याच्या गळ्यात पडळकर यांचे फोटो लटकवून निषेध केला. आता यानंतर पडळकर समर्थकही मैदानात उतरल्याचं पाहायला मिळते. सांगलीत पडळकरांच्या फोटोला जोडे मारो ज्या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं त्याच ठिकाणी प्रति आंदोलन करत पडळकरांच्या समर्थकांनी पडळकरांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक केला, तर पंढरपुरात देखील पडळकर समर्थकांनी दुग्धाभिषेक केला. राज्यात सध्या पडळकरांविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वाढलेल्या या रोषाला कारण ठरलं ते जतमधील पडळकर यांचं भाषण. खरं तर पडळकर हे सातत्याने जयंत पाटलांना टार्गेटच करत आले आहेत. जयंत पाटील यांचा सांगली जिल्ह्यासह राज्यात चांगलाच दबदबा आहे. मात्र गेल्या काही काळात गोपीचंद पडळकरांनी संधी मिळेल तेव्हा जयंत पाटलांवर थेट हल्ला सुरू ठेवला आहे. जयंत पाटील यांच्या प्रतिमेला आणि परिसरातील राजकीय ताकदीला सुरुंग लावण्याचं काम पडळकर करतायत. मात्र हे करत असताना पडळकर अत्यंत शेलक्या शब्दात जयंत पाटलांवर टीका करताना दिसतात. अगदी एकेरीवर जाऊन पडळकरांनी जयंत पाटलांना वेळोवेळी चॅलेंज दिले आहे. पडळकरांच्या या आक्रमक हल्ल्याला जयंत पाटील कधी मिश्किल चिमटे काढत तर कधी अनुलेखाने परतवून लावत आले आहेत. दरम्यान दोन दिवसापूर्वी जतमध्ये गोपीचंद पडळकरांच्या नेतृत्वात निघालेल्या मोर्चात पडळकरांनी पाटलांच्या विरोधातील मळमळ बाहेर काढण्याची हद्दच पार केली. पाटलांचे वडील राजाराम पाटलांचा उल्लेख करत अत्यंत हीन भाषेत जयंत पाटलांच्या आई वडिलांपर्यंत पोहोचत पडळकरांनी बेताल बडबड.
हा किती खालच्या लेवलचा माणूस आहे. दहीहंडीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर ह्यानं इकडे फोन केले जतला, माणसं पाठवली. कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का, त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे.
एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं तिपून जातील तुझा कार्यक्रम बघताना.
या भाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच राज्यभरात गेले दोन दिवस पडळकरांच्या बेताल वक्तव्याचा निषेध केला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते आणि नेत्यांसह काँग्रेसचे नेतेही चांगलेच आक्रमक झाले आणि पडळकरांची लायकीच काढली. भाजपमधील नेत्यांनीही पडळकरांना कानपिचका दिल्या. या वक्तव्यावर विरोधकांचा वाढता रोष आणि जनमानसात भाजप आमदाराची मलिन होणारी प्रतिमा पाहता खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच पडळकरांचे फोन करून कान उपटले.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा मला फोन आला होता आणि या संदर्भामध्ये अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे.
देसाई वर घ्या, आडव्या त्याला.
मी त्यांच्या सूचनेचं पालन करतो.
पुढं काय आपण निर्णय काय घेणार?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या मला सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं मी पालन करणार.
सूचना दिली म्हणजे म्हणजे इथून पुढं या मागचा काय विषय नाही.
हां.
ठीक आहे, चला.
आता मी अशी विधाने पुन्हा करणार नाही असं पडळकरांनी सांगितलं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे मात्र समाधान झालेलं दिसत नाही आणि राज्याच्या विविध भागातले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पडळकरांना लाखोली वाहत आहेत. खास करून सांगली पट्ट्यात पडळकरांचे समर्थक आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते विरोधात आणि बाजूने सम शक्तीप्रदर्शन करतायत. पडळकरांची आक्रमक शैली पाहता ते जयंत पाटलांवर टीका करण्याची संधी सोडणार नाहीत. काही काळ तोंडाला लगाम लावल्यानंतर ते पुन्हा आपल्या मूळ शैलीत जयंत पाटलांवर शाब्दिक वार करतील अशी अटकळ लावली जाते. त्यामुळे आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा संघर्ष आणखीन वाढेल असेच राजकीय चित्र आहे. NavaRashtra multimedia, Pune.